नमस्कार मंडळी, सध्या स्टार प्रवाहावर हळद रुसली आणि कुंकू हसलं ही मालिका सुरू आहे. समृद्धी केळकर आणि अभिषेक रहाळकर या कलाकारांच्या मालिकेत मुख्य भूमिका आहेत. याच मालिकेत बाळजाबाईंची भूमिका अभिनेत्री पूजा पवार साळुंखे साकारत आहे. हळद रुसली आणि कुंकू हसलं मालिकेतील पूजा पवार यांना बाळजाबाईच्या भूमिकेमुळे खूप लोकप्रियता मिळाली. पूजा यांचं खऱ्या आयुष्यात लग्न झालं असून त्यांना दोन मुली आहेत. पूजा यांच्या लेकी अत्यंत हुशार असून त्या करिअरमध्ये यशस्वी झाल्या आहेत. पूजा यांच्या मुलींची नावं आहे अतिशा आणि नताशा. दोन्ही लेकी पूजा यांच्याप्रमाणे दिसायला सुंदर आहेत. पूजा यांच्या लेकी करिअरमध्ये प्रगतीपथावर आहेत. त्यांची लेक नताशा ही थेट गुगलमध्ये काम करत आहे. याशिवाय त्यांची दुसरी मुलगी अतिशा ही मॉडेलिंग क्षेत्रात कार्यरत आहे. पूजा यांचा त्यांच्या दोन्ही मुलींच्या करिअरमध्ये खूप सपोर्ट आहे. आईचा भक्कम पाठिंबा असल्याने पूजा यांच्या दोन्ही मुली यशस्वी कामगिरी करत आहेत. पूजा पवार साळुंखे या अनेक वर्षांपासून मराठी मनोरंजन विश्वात कार्यरत आहे. त्यांनी झपाटलेला, एक होता विदूषक यांसारख्या सिनेमांमध्ये देखील काम केलं. पूजा पवार यांनी लक्ष्मीकांत बेर्डे, निवेदिता सराफ, अजिंक्य देव यांसारख्या दिग्गजांसोबत काम केले. पूजा सध्या मराठी मालिकेमध्ये विविध भूमिका साकारताना पाहायला मिळत आहे.